नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिकेत श्रीधर मोरे. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला कायदा या युट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे झोपडपट्टी विभागात तसेच कोऑपरेटिव्ह सोसायटी मधील इमारतीमध्ये घर विकत घेताना कोणत्या बाबींची पाहणी करणे, पडताळणी करणे आवश्यक आहे, कोणते पुरावे पाहणे आवश्यक आहे, जेणेकरून आपणास भविष्यात कुठल्याही अडीअडचणींना सामोरे जावे लागणार नाही. तर सर्वप्रथम आपण झोपडपट्टी विभागातील रूम, खोली खरेदी विक्री करताना कोणत्या बाबी पाहणे, पडताळणे आवश्यक आहे व कसा व्यवहार करायचा याविषयी मी सांगणार आहे. सर्वप्रथम आपण ज्या व्यक्तीकडून झोपडपट्टी विभागात घर, सदनिका विकत घेत आहोत त्या ठिकाणी त्या व्यक्तीच्या नावे सर्वप्रथम फोटोपास आहे का? फोटोपास हे 1976 साली दिलेले, 74 साली दिलेले, 1990 साली दिलेले, त्यानंतर 2000 साली देण्यात आलेले आहे आणि आता रिसेंटली बायोमॅट्रिक सर्वे करण्यात आलेला आहे, जो मुंबई विभागातील आसरा म्हणजेच SRA ची जी ऍप आहे त्या ऍपवर प्रत्येक सदनिकेचा सॅटेलाइटद्वारे जो बायोमॅट्रिक पद्धतीने सर्वे केला आहे, याचे डिटेल आपण त्या आसरा ऍपमध्ये पाहू शकता. ही पहिली बाब. त्या व्यक्तीच्या नावावर हे रेकॉर्ड असणे, फोटोपास रेकॉर्ड असणे, फोटोपास असणे किंवा आता रिसेंटली आसरा ऍपमध्ये त्याचे नाव असणे हे बंधनकारक आहे. आपण त्या आसरा ऍपवर त्या विषयीचे डिटेल पाहू शकता. ही पहिली बाब. दुसरी बाब, त्या व्यक्तीच्या नावावर वीज देयक म्हणजेच लाईट बिल असणे अनिवार्य आहे. तिसरी गोष्ट, त्या व्यक्तीच्या नावावर जर शासनास त्याने कुठल्याही प्रकारचा टॅक्स, भाडे भरले असेल तर ते असणे आवश्यक आहे. या तीन गोष्टी झाल्या. तसेच मतदार यादीत त्या व्यक्तीचे नाव असणे आवश्यक आहे. ही चौथी गोष्ट झाली. आणि एक पाचवी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीच्या नावावर शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर यामध्ये अजून एक महत्वपूर्ण बाब मी सांगत आहे. 2000 साली तसेच बायोमॅट्रिक ऍपमध्ये तसेच यापूर्वी जे फोटोपास शासनाने झोपडीधारकांना देण्यात आलेले आहे, त्या झोपडी, त्या फोटोपासवर, त्या रेकॉर्डमध्ये, त्या झोपडीमध्ये, त्या घरामध्ये, त्या सदनिकेमध्ये एकूण किती व्यक्ती राहतात याची नोंद असते. तर खरेदी विक्री करताना, ते घर खरेदी विक्री करताना आपण जेवढे व्यक्ती त्या घरात राहतात त्या व्यक्तींकडून त्या खरेदी विक्री व्यवहाराविषयी त्यांची न हरकत लिहून घेणे हे महत्वाचे असते.
उदाहरणार्थ रेशन कार्डमध्ये जर जेवढी नावं असतील त्या व्यक्तींकडून, त्या सर्व व्यक्तींकडून आणि फोटोपासमध्ये जे नावं नमूद केलेले असतील, त्या कुटुंबात जी व्यक्ती जेवढे व्यक्ती राहत आहे त्यांची नावं जर नमूद केली असतील त्यांच्याकडून न हरकत घेणे हे आपल्याला जर आपण केलं तर भविष्यात आपल्याला कुठल्याही प्रकारच्या समस्येला सामोरं जावं लागणार नाही. आता आपण येऊया कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील इमारतीमध्ये आपण ज्या वेळेस सदनिका विकत घेण्यास जातो तेव्हा आपण त्या ज्या व्यक्तीकडून आपण इमारतीमधील रूम सदनिका विकत घेत आहोत त्या व्यक्तीच्या नावे कुठल्याही प्रकारचं कर्ज आहे की नाही हे पाहावे. दुसरी बाब, त्या व्यक्तीच्या नावावर शेअर सर्टिफिकेट कशा प्रकारे आहे हे पाहावे. शेअर सर्टिफिकेटमध्ये नॉमिनी किती आहेत हे पाहावे. त्यानंतर मग त्या जसं मी झोपडपट्टी विभागातील जो घर विकत घेताना सांगितलं, या सोसायटीमधील इमारतीमधील जे घर ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्यांचं सुद्धा आपण शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड पाहू शकता आणि त्या रेशन कार्डमध्ये किती जणांची नावं आहेत, तर जेवढ्या लोकांची नावं आहेत, जेवढे जर एखाद्या इसमाकडून आपण जर रूम घेत आहोत त्याची जेवढी मुलं असतील म्हणजे शिधापत्रिकेमध्ये त्यांची नावं असतातच, तर त्या सर्वांची आपण न हरकत जर घेतली तर रूम खरेदी विक्री करताना आपणास भविष्यात कोणत्याही प्रकारचं अडीअडचणींना सामोरे जावे लागणार नाही. आणि अजून एक महत्वाची बाब, आपला जो जेव्हा खरेदी विक्री व्यवहार होतो त्यावेळेस ती रूम झोपडपट्टीतील असो किंवा कोऑपरेटिव्ह सोसायटीतील इमारतीमधील असो, आपण ज्या दिवशी खरेदी विक्री व्यवहार झाला त्या दिवशी आपला ताबा मिळवणे हे आवश्यक आहे. आणि त्यानंतर त्या सदनिकेचा वीज देयक असो तसेच इतर पुरावे आपण आपल्या नावावर करून घेणे आवश्यक असतो. तर यामध्ये मी दोन बाबी महत्वाच्या सांगितल्या, रूम खरेदी विक्री दोन नाही तीन बाबी सांगितल्या. पहिलं, ताबा हा महत्वाचा असतो. खरेदी विक्री व्यवहार झाल्यानंतर जर रूम विकणारा जर बोलत असेल की मला 2-3 महिने ह्या घरात राहू द्या, पण आपण याविषयी योग्य विचार करावा की त्याला राहण्यास मुभा द्यावी की नाही द्यावी. दुसरी गोष्ट, रेशन कार्डमध्ये जेवढ्या लोकांची नावं असतील त्यांच्याकडून आपण त्या खरेदी विक्री व्यवहाराकरिता त्यांची कुठल्याही प्रकारची हरकत नाही हे त्यांच्याकडून लिहून घेणे. आणि तिसरी बाब म्हणजे त्या व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचं त्या घरावर लोन आहे का हे पाहणे आणि ताबा मिळवणे, ह्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि पुरावे आपल्या रूम खरेदी विक्रीचा व्यवहार झाल्यानंतर सर्वप्रथम ते वीज देयक असो किंवा इतर पुरावे आपण लवकरात लवकर आपल्या नावावर करणे बंधनकारक आहे. तर हे थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केला. आपल्याला अजून याविषयी जर कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल तर आपण कमेंट्समध्ये विचारू शकता, मी त्यांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार, धन्यवाद.